आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाकिस्तानला प्रत्युत्तर देण्यासाठी भारताची ब्ल्यूप्रिंट तयार. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला तोंड देण्यासाठी लष्करी तयारी वाढवली आहे. पंतप्रधान मोदी यांनी लष्करी अधिकाऱ्यांसोबत अनेक बैठका घेतल्या आहेत. पाकिस्तानने अण्वस्त्र हल्ल्याची धमकी दिली असली तरी त्यांच्याकडे पुरेसे शस्त्रास्त्रे नाहीत. भारताची तयारी पाहून पाकिस्तान घाबरला आहे आणि आता एल ओ सीवर सतत अग्निशस्त्रांचा वापर करीत आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने प्रत्युत्तर देण्यासाठी जोरदार तयारी केली आहे. भारताने पाकिस्तानवरील ॲक्शनची ब्लूप्रिंट तयार केल्याचे सांगितले जात आहे. भारताच्या मिसाईल संरक्षण परीक्षण, अरबी समुद्रातील युद्धाभ्यास आणि लढाऊ जहाजांच्या तैनातीमुळे पाकिस्तानची झोप उडाली आहे. त्यामुळेच पाकिस्तान घाबरला असून वाटेल ती बडबड करत आहे. पाकिस्तानी फौजांवर पाकिस्तानी नेत्यांचं नियंत्रण राहिलेलं नाही, पण पाकिस्तानी नेते आणि दूतावासातील लोक एकापेक्षा एक बिनबुडाची विधाने करीत आहेत असे दिसून येत आहे. मोदींनी आधीच लष्कराला मोकळीक दिली आहे. टाईम आणि टार्गेट फिक्स करण्याचे आदेश मोदींनी सैन्याला दिले आहेत.
पूर्ववैमनस्यातून युवकाचा खून. पूर्ववैमनस्यातून गोकाक येथील परशुराम नारायण गोंधळी याचा शनिवारी रात्री खून झाला. येथील जे सी आर बी रस्त्यावरील पाटबंधारे विभागाच्या कार्यालयासमोर पोटात जांभिया खुपसून व दगडाने डोके ठेचून त्याचा खून करण्यात आला. यासंबंधी गोकाक शहर पोलीस व घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी सायंकाळी परशुराम गोंधळी याला त्याच्या मित्रांनी पाटबंधारे विभागाच्या कार्यालयाजवळ बोलवून घेतले. त्यावेळी त्याच्यावर हल्ला केला. याबाबत परशुराम याचा भाऊ शामराव नारायण गोंधळी यांनी गोकाक शहर पोलिसात फिर्याद दिली असता पोलीस निरीक्षक सुरेश बाबू आर बी यांच्या मार्गदर्शनाखाली आता तपास कार्य सुरू करण्यात आले आहे. खानापुरात दोन दुचाकींच्या धडकेत एक युवक ठार. खानापूर पारिशवाड रस्त्यावरील शांतिनिकेतन शाळेनजीक कुप्पटगिरी क्रॉसजवळ दोन दुचाकींची अमोरासमोर धडक बसल्याने एक सतरा वर्षीय दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला आहे, तर दुसरा दुचाकीस्वार जखमी झाला आहे. सदर घटना सोमवार दिनांक पाच रोजी सकाळी सव्वा आठच्या सुमारास घडली आहे. या अपघातात मृत्यू पावलेल्या दुर्दैवी दुचाकीस्वाराचे नाव संजय वैजनाथ येल्लूर, मूळ गाव मुनोळी, सध्या राहणार देवलत्ती असे आहे. तर अपघातात किरकोळ जखमी झालेल्या दुसऱ्या दुचाकीस्वाराचे नाव विठ्ठल नारायण महाजन, वय तीस, राहणार नागुर्डा असे आहे. विजयनगर येथील विप्रबळगतर्फे शंकराचार्य जयंती साजरी. पाईपलाईन रोड विजयनगर येथील शिवगिरी मंदिर येथे विप्रबळग विजयनगरच्या वतीने जगद्गुरू श्री आदि शंकराचार्य जयंती उत्साहाने साजरी करण्यात आली. प्रारंभी पालखी सेवा आणि विप्र महिला सदस्य यांचे भजन झाले. पाच्छापूरचे अवधूत शंकर देशपांडे यांनी शंकराचार्य यांच्याबद्दल प्रवचन सादर केले. यावेळी सर्व विप्रबळग सदस्य उपस्थित होते. विप्रबळग विजयनगरचे कार्यकारिणी सदस्य व्यंकटेश नाईक, प्रशांत पाटील, सचिन देशपांडे, संजीव आंबेकर, श्रीपाद पुराणिक, रवींद्र वामनाचार्य आदी उपस्थित होते. आरती प्रसादानंतर कार्यक्रम संपन्न झाला. तामिळनाडूत घडले मराठी संस्कृतीचे दर्शन. एक भारत श्रेष्ठ भारत अभियानांतर्गत तामिळनाडूचे राज्यपाल आर एन रवी यांच्या वतीने तामिळनाडू राजभवनाच्या परिसरातील भारतीयार मंटपम येथे विशेष सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र दिन आणि गुजरात राज्याच्या स्थापना दिनाचे औचित्य साधून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक समृद्धतेचे दर्शन घडविणाऱ्या विविध कार्यक्रमांचे सादरीकरण करण्यात आले. या कार्यक्रमात तंजावर येथील भोसले राजघराण्याचे सदस्य आणि राजे सरकोजी दुसरे यांचे सहावे वंशज युवराज प्रतापसिंह सरकोजी राजे उपस्थित होते. यावेळी युवराज प्रतापसिंह यांनी राज्यपालांना मराठा इतिहासाची पुस्तके भेट दिली. महाराष्ट्र आणि गुजरात स्थापना दिनाचा कार्यक्रम हा महाराष्ट्र आणि गुजरात तामिळनाडूतील सांस्कृतिक ऐक्य व ऐतिहासिक संबंधांना अधोरेखित करणारा आहे, असे मत यावेळी युवराज प्रतापसिंह यांनी व्यक्त केले. संतश्रेष्ठ श्री बसवेश्वर जयंती मिरवणूक उत्साहात संपन्न.
बसव जयंतीनिमित्त रविवारी शहरात बसव जयंतीची मिरवणूक उत्साहात काढण्यात आली. कित्तूर राणी चन्नम्मा चौकामध्ये बसवेश्वर महाराजांच्या मूर्तीवर पुष्पवर्षाव करून मिरवणुकीला प्रारंभ झाला. या मिरवणुकीत मठाधीश आणि स्वामीजी तसेच लोकप्रतिनिधी आणि लिंगायत समुदायाच्या विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यानंतर कारजी मठाचे श्री गुरुसिद्ध स्वामीजी, नागनूर रुद्राक्ष मठाचे अल्लमप्रभू स्वामीजी, हुक्केरी हिरेमठाचे चंद्रशेखर शिवाचार्य स्वामीजी यांच्यासह अनेक मठाधीशांच्या उपस्थितीत मिरवणुकीला प्रारंभ झाला. खा याप्रसंगी खासदार जगदीश शेट्टर, महिला व बालविकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर, उत्तरचे आमदार आसिफ सेठ, दक्षिणचे आमदार अभय पाटील यांच्यासह आमदार तसेच निमंत्रित मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. ढोल वाजवून मिरवणुकीचा प्रारंभ करण्यात आला. फुलांनी सजवलेली पालखी, बसवेश्वर महाराजांची मूर्ती, धनगरी ढोल, बेंजो पथकाचा निनाद आणि महात्मा बसवेश्वर महाराजांच्या जयघोषात निघालेली ही मिरवणूक लक्षवेधी ठरली होती. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.